PM Surya Ghar Muft Bijli Yojana ही एक sarkari Yojana आहे, ज्याचा उद्देश भारतातील घरांना मोफत वीज पुरवणे आहे. 15 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली होती. योजनेअंतर्गत कुटुंबांना त्यांच्या छतावर सौर पॅनेल बसवण्यासाठी अनुदान दिले जाईल. सबसिडी सौर पॅनेलच्या किमतीच्या 40%पर्यंत कव्हर करेल. या योजनेचा संपूर्ण भारतातील 1 कोटी कुटुंबांना लाभ होण्याची अपेक्षा आहे. या योजनेमुळे सरकारची 50,000 कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे. वीज खर्चाचा प्रतिवर्ष 75,000 कोटी. यावर तुम्हाला 60 ते 30,000 सबसिडी मिळणार आहे. 60 ते 78,000 सबसिडी मिळणार आहे. पात्रता: कुटुंब भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. सौर पॅनेल बसवण्याकरिता योग्य छप्पर असलेले घर कुटुंबाकडे असणे आवश्यक आहे. कुटुंबाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. सौर पॅनेलसाठी कुटुंबाने इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. अर्ज प्रक्रिया: तुमची वीज वितरण कंपनी निवडा. तुमचा वीज ग्राहक क्रमांक टाका. मोबाईल नंबर टाका. ईमेल प्रविष्ट करा. कृपया पोर्टलच्या निर्देशानुसार अनुकरण करा. पायरी 3. ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा. पायरी 4. फॉर्मनुसार रूफटॉप सोलरची अर्ज करा. पायरी 5. ऑनलाइन अर्ज भरा. पायरी 6. डिस्कॉमकडून व्यवहार्यता मंजुरीची प्रतीक्षा करा. एकदा तुम्हाला व्यवहार्यता मान्यता मिळाल्यास, तुमच्या डिस्कॉममधील कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याद्वारे प्लॉट स्थापित करण्यात येईल. पायरी 7. एकदा इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यावर प्लॉट तपशील सबमिट करा आणि नेट मीटरसाठी अर्ज करा. पायरी 8. नेट मीटर बसल्यानंतर आणि डॉक्युमेंटद्वारे तपासणी केल्यानंतर ते पोर्टलवरून कमिशनिंग प्रमाणपत्र तयार करा. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, वीज बिल, छप्पर मालकीचे प्रमाणपत्र महत्त्वाचे आहेत. कुटुंब भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. 2. सौर पॅनेल बसवण्यासाठी योग्य छप्पर असलेले घर कुटुंबाकडे असणे आवश्यक आहे. 3. कुटुंबाकडे वैध वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. 4. कुटुंबाने सौर पॅनेलसाठी इतर कोणतेही अनुदान घेतलेले नसावे. अर्जदाराने त्याची स्वतः नोंदणी करणे आवश्यक आहे. ऑनलाइन अर्ज सबमिट करा. यासाठी अधिकृत वेबसाइटला भेट द्या. पायरी 2. नोंदणीसाठी खालील तपशील घ्या. तुमचे राज्य निवडा. तुमची वीज वितरण कंपनी निवडा. तुमचा वीज ग्राहक क्रमांक प्रविष्ट करा. मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. ईमेल प्रविष्ट करा. कृपया पोर्टलच्या निर्देशानुसार अनुकरण करा. ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा. पायरी 2. क्रमानुसार रूफटॉप सोलरसाठी अर्ज करा. पायरी 3. ऑनलाइन अर्ज भरा. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, वीज बिल, छप्पर मालकीचे प्रमाणपत्र.